ही रखा कसं आहे ताई? हा, म्हणजे कुसतात वगैरे मग पटकन.
आणि तो बॉइलिंग पण बघायचं झालं की बॉइलिंग बघायचं.
हा हा
हा सकाळीच म्हणजे आता बारा हा आत्ताच लावलेला आहे, आत्ताच बॉईल केलेला आहे हा.
हा, हे गरम पण आहेत आणि एकदम सुके सुके. हा हा
त्याच्यानंतर हा इकडे कटर कटर हा जो का- काजू आहे ना, तो आम्ही आता कसं थंड झाल्यानंतर आम्ही इकडे कटिंगला टाकतो.
कशा प्रकारे? हा हा
तर तीन हजार.
हा.
रेग्युलर साईज हा, मोठी साईज आणि ही चुलीवर भाजलेली स्पेशल.
अच्छा, ही चुलीवरची पण भेटते का स्पेशल?
हां.
होय,
ठीक आहे.
त्याच्यानंतर ह्यो एक असा, अं, ही रेग्युलर साईज हा, ही त्याच्यापेक्षा मोठी आहे, ही त्याच्यापेक्षा मोठी आहे, आठशे नऊशे हजार.
फोटो मारू गयो. हे तीन हजार.
नमस्कार गाववाल्यांनो, तुमचं स्वागत असं malvani mediumमध्ये. तर अ, पूर्ण महाराष्ट्र बघितलो तर आपण विदर्भ बघितला तर आपल्यासमोर येणार संत्री, नागपूरची संत्री. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र बघितला तर आपल्यासमोर येणार अ, विद्येचं माहेरघर पुणे, म्हणजे शिक्षण, मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट.
करतोय <laughs> माझं व्हिडिओ.
आणि अ, नंतर जर मग आपण मराठवाडा बघितला तर आपल्यासमोर येणार, डोळ्यासमोर येणार मोठमोठे शेतीचे मळे, अ, ज्वारी, बाजरी, त्याच्यानंतर कांदे. अ, त्याच्यानंतर आपण जर खानदेश बघितला तर अ, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येणार अ, नद्या वगैरे, तापी, नर्मदा वगैरे नद्या, ह्या सगळ्या नद्या आपल्या डोळ्यासमोर आहेत. तसंच आपण कोकण बघितलं तर अ, उत्तर कोकण बघितल्यावर आपल्या डोळ्यासमोर येणार आपल्या महाराष्ट्राची आर्थिक, महाराष्ट्राची नाही तर भारताची आर्थिक राजधानी म्हणजे आपली मुंबई. आणि अ, जर दक्षिण कोकण बघितलं तर आपल्या डोळ्यासमोर येणार मोठमोठे समुद्रकिनारे, त्याच्यानंतर नारळाची झाडं, आंब्याची झाडं आणि फणसासारखी गोड माणसं आणि त्याचबरोबर कोकणचा जीव, कोकणचा प्राण म्हणजे काजू हे आपल्या डोळ्यासमोर येणारच. आणि अ, तेच काजू कसे बनवले जातात, कशा प्रकारे बनवले जातात, अ, काय प्रोसेस असते ती काजू बनवण्याची.
हा, ते खराब आहेत वाटतं.
नुसता म्हणजे अ, काजू फोडून किंवा ते डायरेक्ट फोडले, कापले झालं असं नसतं. त्याच्यामध्ये भरपूर प्रोसेस असते काजू बनवण्याची. तर ते काजू अगदी कसे बनवले जातात तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज आम्ही आलोय अ, काजू factory, वक्रतुंड कॅ कॅश्यू factory Varvade, जी कणकवलीमध्येच आहे आणि आमच्या घरातून घराकडून ती जास्तीत जास्त दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर हा एक माझा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे.
आणि त्याच्याबरोबरच की कोकणाला कसा रोजगार भेटतो, म्हणजे कोक ह्या कोकण आपलं बोलतात ना की कोकणाचं कॅलिफोर्निया होतोय, पण अजूनही कोकणात रोजगाराची खूप कमतरता आहे. अजूनही कोकणातली साठ ते सत्तर टक्के मुलं आपले घर, आपल्या आईवडिलांना सोडून मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये जात आहेत. तर कुठेतरी नोकरी मिळावी, कामधंदा मिळावा. जर त्यांना तिथेच कुठेतरी कामधंदा मिळाला तर अनएम्प्लॉयमेंट जी आपली आप सगळ्यात मोठा प्रश्न बनला आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा नाही तर देशाचा, तर ती कुठेतरी मिटवली जाईल. आणि ह्या अशा काजू factory किंवा आंब्याच्या factory वगैरे काहीही मोठमोठ्या फॅक्टऱ्या ज्या आहेत त्या रोजगार कशा पुरवतात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, तो पूर्ण बघा. हां
त्याच्यात आग करावी लागते.
हां
ही ट्यूब लेवल ट्यूब आहे, त्याच्यामध्ये पाणी भरावं लागतं लेवलमध्ये.
हां हां
लेवलमध्ये भर भरल्यानंतर हा कॉक आहे, तो कॉक बंद करावा लागतो.
हां
बंद केल्यानंतर इथे आग करावी लागते पूर्ण.
हां
पूर्ण आग केल्यानंतर इथून स्टीम जाते.
हां
स्टीम आतमध्ये बॉयलरमध्ये पास होते.
तिथे त्या साईडला.
हा, त्या साईडला एक हे काटा आहे, तो टेम्परेचर काटा.
हां
दोनशेपर्यंत गेल्यानंतर तो इकडे कॉक आहे, तो फक्त सोडायचा, लीक करायचा.
हां हां
तिथून स्टीम पास झाल्यानंतर तिकडे बॉयलर आहे आतमध्ये.
हां मग हां हां
हो, हा बॉयलर आहे.
हां
आणि सहा पोती जातात.
याच्यात एका वेळेस किती? सहा पोते,
सहा पोती, सहा म्हणजे कमी कमी साडेतीनशे किलोचा बॉयलर आहे हा.
साडेतीनशे किलोचा.
साडेतीनशे किलोचा बॉयलर आहे तो.
हां
स्टीमवरती बॉइलिंग होतं.
हां
स्टीम होते. स्टीमवरती बॉइलिंग झाल्यानंतर इकडे एक तो एक ऑल आहे, तो स्टीम काटावरती दोनशेपर्यंत काटा गेल्यानंतर तो हा ऑल आहे ना, तो आपण लीक करायचा पूर्ण.
हां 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 हां
पूर्ण लीक केल्यानंतर आपण टाईम लावायचा, स्टॉपवॉच लावायचा.
हां हां हां
स्टॉपवॉच लावल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये स्टीममध्ये तो पूर्ण लीक होतो.
हां
पूर्ण इथपर्यंत गरम होऊन ती वाफेवर तो गरम होतो.
हां
त्याच्यानंतर मग तो बंद करायचा परत.
हां
बंद केल्यानंतर हे झाकण उघडायचं, मग तो बॉइलिंग पण बघायचं झालं की बॉइलिंग बघायचं.
हां हां
हा सकाळीच म्हणजे आता बारा हा आत्ताच लावलेला आहे, आत्ताच बॉईल केलेला आहे हा.
हां हे गरम पण आहेत आणि एकदम सुके सुके. हां हां
त्याच्यानंतर हा इकडे कटर कटर हा जो काजू आहे ना, तो आम्ही आता कसं थंड झाल्यानंतर आम्ही इकडे कटिंगला टाकतो, कारण गरम टाकू शकत नाही हा तो.
कशा प्रकारे. हां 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 नाही.
त्याच्यानंतर हा इकडे चार कटर आहे, चार कटरमध्ये टाकायचा.
हां
मग ते कसं साल वेगळं होतं त्याचं, करपल वेगळे, घर वेगळं होतं.
हां
त्याच्यानंतर तिकडे शॉर्टिंग आहे.
हां मग तिथे ते सॉर्ट करतात.
हा इकडे शॉर्टिंग करतात,
हे दाखवा, ते बोर्ड तुमच्याकडे दाखवा.
शॉर्टिंग होतं. आता हे आता घर वेगळा आहे, हा बघा, हा घर वेगळा आहे, तुकडा वेगळा आहे.
हां म्हणजे हा छोटा म्हणजे ह्याला तुकडा आहे.
हो, हा तुकडा आहे, तुकडा झालेला हा अख्खा घर इकडे आहे, अख्खा घर आहे आणि करपल त्या बाजूला आहे.
हा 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 अख्खा गर आहे. हा हा हा.
म्हणजे ते वेगवेगळे करतात.
म्हणजे ते सॉर्ट करतात वेगवेगळे.
हा, सॉर्टिंग करतात.
म्हणजे गर, मग गरची साईज एकच असते का वेगवेगळे साईजचे मोठे गर छोटे वेगवेगळे येतात?
वेगळे असतात, वेगळे असतात. हे आता कसं माहिती आहे, मिक्सिंग आहे त्यामध्ये मोठा पण येतो, लहान पण येतो, वेगवेगळे.
मिक्स आहे. हा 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 हा. मग इथे हे सॉर्टिंग केल्यानंतर मग ते
सॉर्टिंग केल्यानंतर मग ड्रायरला लावतो आम्ही.
मग ते ड्रायर हा.
ड्रायरला.
हा
तो एक मोठा भट्टीवरती चालणारा ड्रायर आहे.
हा.
कमीत कमी दहा तास लावावं लागतो.
तो दहा तास लावा लागतो.
हो, त्यांना कमीत कमी आठ तास.
आठ तास लावा लागतो. मग ह्याला इलेक्ट्रिसिटी लागत असेल.
हा हा बघा, हा हो इलेक्ट्रिक, तो भट्टीवर आहे.
तो भट्टीवर आहे, मग त्याला आग लागत असेल.
तो भट्टीवर आग लागते त्याला, पण त्याला मिनटं लावावे लागतात, तीनशे मिनटं लावावे लागतात त्याला.
हा हा हा
बघा, हा गरम केलेला आहे, हा सकाळीच काढलेला आहे.
हा. हा आता तुम्ही किती वेळ लावता तरी?
आठ तास कमीत कमी आठ तास.
आठ तास लावा लागतो.
हो, आठ तास लागतात.
आणि काय कॅपॅसिटी याची?
त्याचे टेम्परेचरवरती चालतो हा.
हा.
सहाशे टेम्परेचर लागतं त्याला, सहाशेच्या
सहाशे टेम्परेचर लागतं. हा
त्याच्यानंतर तो हा मावशरला टाकतो आम्ही. हा तो पॉलिश घर निघतोय ना, हा जो काढतोय ना पॉलिश घर,
हा हा हा. मग तो पॉलिश केल्यानंतर पण सॉर्ट करावा लागतो.
हो का, हा तो सालवाला घर आहे ना, तो इथे टाकतो आम्ही.
हा हा हा
तो एकदम मावसर होतो, थंड होतो एकदम.
हा.
म्हणजे साल कसं इझी निघतं याचं, इझी निघतं थंड झाल्यानंतर.
निघतं थंड झाल्यावरती. हा
थंड झाल्यानंतर इकडे हे हे आहे, पिलिंग मशीन आहे.
हा.
पिलिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर त्याचं साल टरफल वगैरे बाजूला होतो सगळं.
मग इथे किती वेळ ठेवावा लागतो तरी?
त्याला पण दोनशे मिनिटं लागतात, कमीत कमी तेवढीच मिनिटं लावावी लागतात त्याला.
दोनशे दोनशे मिनिट.
हो,
हा
ही पिलिंग मशीन आहे, त्याच्यात तो घर टाकायचा, घर वेगळा होतो, समोर येतो, तुकडा पाकळी इकडे वेगळी होती, आणि जे हे साल आहे ना ते बाजूला होते.
हा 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 हा. चालेल. हा हा हा.
त्याच्यानंतर त्या झाल्यानंतर मग तो परत ड्रायरला लावावा लागतो.
तो परत ड्राय ड्रायरला लावावा लागतो.
हो, परत ड्राय केल्यानंतर, कारण कसं हा थंड असतो ना घर, तो ड्राय केल्यानंतर मग तो घट्ट होतो पूर्ण.
हा. म्हणजे हा, मग जर तुम्हाला सांगा की अ, तिथे बोलताय ना बॉयलर्स वगैरे, तिथे टाकल्यापासून पूर्ण घर प्रोसेस होईपर्यंत किती वेळ लागतो तरी?
कमी कमी नाही म्हटलं तरी आता हा बॉयलर आहे, हा संध्याकाळी टाकल्यानंतर तो सकाळी, उद्या सकाळी ते सॉर्टिंगला घेणार.
कमीत कमी. हा हा
तर त्याच्यानंतर संध्याकाळी झाल्यानंतर तो ड्रायिंग करणार आम्ही.
हा.
ड्राय केल्यानंतर तो एका दिवसात पूर्ण होत नाही, कारण त्याला तो सहाशे मिनटं म्हणजे त्याला नाही म्हटलं तरी संध्याकाळी लावतो ना, दोन दिवस लागतात त्याला कमीत कमी.
हो. सहाशे मिनिटं म्हणजे दहा तास तरी. हो.
हां, दहा तास कमी लागतात त्याला, कारण एका दिवसात होत नाही.
हो. हा
मग तो कसं संध्याकाळी आम्ही मग झाल्यानंतर मग तो मावसरला टाकतो.
हा.
तरी कमीत कमी तीन दिवस त्याला लागतात प्रोसेस.
एक एक प्रोसेस पूर्ण व्हायला तीन दिवस लागतात.
एक रोज तीन दिवस लागतात, कारण लगेच होत नाही, कारण कसं हा एक मोठा ड्रायर आहे, तो लोक इकडे करतात.
हा,
इथे ट्रॉली आहे तुमचे बघा.
हा भट्टीवरचा ड्रायर आहे आणि तो इलेक्ट्रिकचा, म्हणजे त्याला ह्याला आग लागता आणि ते का आपली इलेक्ट्रिसिटी लागते.
इलेक्ट्रिकल. हा,
हम्म, हम्म.
ती दोन ट्रॉली आहेत इथे असे.
हा हा हा. आणि मग इथे कुठून कुठून येतं तरी काजू?
काजू आम्ही कसं माहिती आहे, आमचे व्यापारी आहे तिथले, गावागाव आम्ही फिरतो आणि फेब्रुवारीपासून आमचं ते काजूची आमची खरेदी चालू असते.
सिंधुदुर्ग? हा हा. बरं.
चालू असतं म्हणजे कसं आमचं मंगळवारचं, दर मंगळवारी आम्ही बाजारपेठेत काटा लावतो.
हा, मग तिथे लोकल वगैरे असतील तर?
तिथे तिथे पण लोक लोकल लोकलच आहे, बाकी बाहेरून वगैरे काही नाही.
बाहेरून वगैरे नाही तिथे, म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी वगैरे, फक्त सिंधुदुर्ग
नाही नाही, लोकलचे. हो, नाही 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 नाही, रत्नागिरी वगैरे नाही, फक्त सिंधुदुर्ग. म्हणजे तुम्ही म्हणाल की कसं कणकवली कणकवली ते इकडे आपलं तुमचं कुडाळ वगैरे नाही, देवगड पण जास्त असं नाही.
हा, कुडाळ, देवगड वगैरे नाही.
इकडे आरे वगैरे आहे ना, मुरुम वगैरे तिकडे कोवळा माई वगैरे तिकडचे.
हा हा हा. कुवळा कुवळा हा हा
आणि इकडे कणकवली म्हटलं तर फक्त जाणवली तेवढ्यापर्यंत, बाकी बाहेर नाही.
हा हा. तेवढ्या पण म्हणजे इकडच्याच लोकल लोकांना खूप फायदा.
लोकल लोकलमधले. आणि जास्त करून कसं माहिती आहे, लोकलचीच माणसं घेऊन येतात. आमच्या गावातली आहेत.
हो, आपल्या इकडे खूप अ, पिकतात ना आणि
हां, कसं आम्ही दर मंगळवारचा काटा लावतो इथे, त्यामुळे गावागावावरून लोक तिथे घेऊन त्यांना माहिती आहे.
हा, त्यांना माहीत पण असेल की बाबा इथे मंगळवारी.
आता कसं दरवर्षी त्यांना माहीत झालेलं आहे बाबा या टायमिंगला ते मंगळवारचा काटा लावतात आणि त्या टायमिंगला ते घेऊन जातात.
हा हा हा.
तर कमीत कमी नाही म्हटलं तरी आम्हाला मंगळवारी दोन टन तरी काजू, हो, टन दोन टन काजू दर मंगळवारी.
दोन टन काजू दर मंगळवारी, दर मंगळवारी दोन टन काजू.
हे बघा, हे गोडाऊन आहे मोठा. हे करतात.
हा हा. सगळे काजूच आहेत.
अरे असते ना ते, कारण मावशर वगैरे पकडू नये त्या बीला.
एवढं मोठं गोडाऊन. हम्म, हम्म. मग तुमची ही फॅक्टरी वर्षाचे बारा महिने चालू असते?
हो हो हो
खूप मोठं गोडाऊन आहे आणि ह्या सर्व अ, आता दिसतंय का नाही माहीत, पण इथे हा
हे ग्रेडिंग प्रमाणे लावून ठेवतो आम्ही ते पूर्ण ना. जर तुम्ही आता ह्याच्यात मे मे जूनच्या दरम्यान जर आलात ना तर तुम्हाला इथे चालायला पण मिळणार नाही एवढी जागा पूर्ण.
सगळे काजूच आहेत. हा, एवढं हे असतं.
इथून लाईन असते ते तिथपर्यंत असते, कारण मध्ये गॅप फक्त आम्हाला फक्त पोती घ्यायला
ठेवावं लागतं थोडासा गॅप, बाकी सगळी पोती असतात.
ठेवावा लागतो थोडासा गॅप. पूर्ण पूर्ण भरतो, कारण तेवढा स्टॉक करून ठेवतो आम्ही, कारण वर्षाचे बारा महिने चालू असतो ना.
म्हणजे हा, मग तुम्हाला गरजच नाही कुठून बाहेरून एक्सपोर्ट करायची, कारण आपल्या सिंधुदुर्गातच एवढा काजू पिकतोय.
नाही नाही नाही. हो,
खरंच म्हणजे गरजच नाही.
बाहेरून घेतच नाही आम्ही.
आणि बाहेरून उगीच ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंगचे चार्जेस हे ते.
नाही नाही नाही. हो, आणि कसं माहिती आहे, जे आपले माणसं आहेत ना ते आपण इथून घेऊन जात.
त्यांना पण एक प्लॅटफॉर्म भेटतो की बाबा आपण इथे ठेवून हे करू शकतो.
हां. हो
हा, मग तुम्ही आता हे फक्त विक्रीसाठी करता बाहेर आहे, म्हणजे बाहेर हे तुम्ही विक्रीसाठी करता, पण जर लोकल कोणाला घरच्या घरी हवे असतील की बाबा आपले एक दोन किलो आहे, तीन चार किलो, तर कुठेतरी लावून वगैरे भेटेल का हे करून, तर तसं पण देतात.
हो. काजू. हा, देतो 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 देतो.
हा हा.
कारण कसा विषय माहिती आहे का, प्रत्येक जण हे घेऊन येतात फोडण्यासाठी आपले पाच किलो, दहा किलो त्यांना आम्ही फोडून देतो.
हो साठी वगैरे. हा. हम्म हम्म.
म्हणजे कसं आमचं सीझन चालू असतं ना, त्याच वेळेला आम्ही बॉइलिंग करून त्यांचे वेगळे लावून आम्ही फोडून देतो.
हा. हा. फोडून वगैरे. हा, मग
पॅकिंग वगैरे आम्ही दोनशे ग्रॅममध्ये करून देतो त्यांना. म्हणजे त्यांचं काय असेल ना, म्हणजे आता दहा किलो असेल समजा, त्यात तुकडा वेगळे निघतो.
त्यांना पूर्ण. हा हा. हम्म.
म्हणजे कसं माहिती आहे, तो काजू बघून आम्ही घेतो त्यांचा.
हा.
कारण कसं माहिती आहे, ओला पण असतो, मॉइश्चर वगैरे पकडलेला.
हा.
जर समजा जर सुकवलेला नसेल तर आम्ही तो सुकत घालतो.
हा. हा.
कारण आता हा काजू आहे ना, आम्ही घेतल्यानंतर ह्याला तीन उन्हं लावावे लागतात.
काजू घेतल्यानंतर तीन वेळेस सुकवावे लागतात.
तीन, हो, तीन वेळा सुकवावे लागतात त्याला.
हा.
कारण कसं माहिती आहे, याला मॉइश्चर वगैरे पकडू नये म्हणून ते सुकवावे लागतात.
हा.
कारण ओले असतात ना ते.
ओले असतात आणि नंतर वाट लागली.
कारण कसं माणसं तशीच घेऊन येतात, कारण सुकवत नाही.
सुकवत नाही, डायरेक्ट काढतात.
त्यामुळे हां, त्यामुळे कसं माहिती आहे, कटिंगला पण इकडे प्रॉब्लेम होतो आम्हाला.
हा.
बॉइलिंग होत नाही मग व्यवस्थित, मग तो तुकडा वगैरे होतो. मग काय करतो, तिकडे आमचं मोठं ग्राउंड आहे, ते मग पूर्ण स्टॉक मग तिकडे आम्ही सुकवत घालतो.
हा. हा.
त्याला प्रत्येक तीन उन्हं त्याला लावावीच लागतात कंटिन्यू.
हा. हा. हा.
तीन उन्हं झाल्यानंतर तो मग डायरेक्ट इकडे आतमध्ये घेतो. मग मग त्याला ती पिशवी टाकावी लागते.
हा. हा.
हा ग्रेडर आहे.
हा.
ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, मिक्सिंग काजू असतो प्रत्येक.
हा, मोठे छोटे वेगवेगळे.
हां, ते ग्रेड करावे लागतात. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर, चार प्रकार आहेत त्याचे.
हा. तीन नंबर. हा.
कारण जो मोठा बाजूला होतो, एक साईडला होतो, तीन नंबर चार नंबर वेगळा होतो आणि त्याचा मधला येतो तो एक वेगळा होतो.
हा. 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 हा.
त्यामुळे कसं तो ग्रेडिंग झाल्यानंतर ते त्याला पिशवी टाकतात, प्लॅस्टिक फळ, कारण जेणेकरून मॉइश्चर पकडता नाही.
हा. हा.
कारण पाऊस भरपूर असतो आपल्याला, मॉइश्चर पकड पकडतो लगेच जर असंच असेल तर.
हा. हा. हा.
त्यामुळे मग पिशवी टाकून झाल्यानंतर मग इकडे स्टॉक करतो. त्याच्यावरती परत मग आम्ही प्लॅस्टिक टाकतो आणि तो मग तसं हे करतो.
हा.
आता ते केलेलं आहे बघा, ते पूर्ण प्लॅस्टिक वगैरे आहे बघा.
हा. हा.
आज सकाळी लावलेला बॉयलर आहे.
हा. म्हणजे अ, वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळे होतात.
हां, प्रत्येक साईजचे ग्रेडिंग वाईज आम्ही लावून ठेवतो.
वेगवेगळे होत. हा.
तीनशे वीस, चारशे, दोनशे चाळीस, एकशे ऐंशी, दोनशे दहा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर एवढेच आहे त्याच्यात.
असं. हा. हा, मग त्याचे रेट पण वेगवेगळे असतील, म्हणजे मोठ्या काजूचे रेट वेगळे, छोट्या काजूचे.
हां, रेट हो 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 प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत. एक नंबरचा रेट वेगळा आहे, दोन नंबरचा रेट वेगळा आहे, तीन नंबरचा वेगळा आहे.
हा. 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 हा.
चार नंबर म्हणजे तुम्हाला एकदम छोटी काज येणार.
मोठी काजू.
तीन नंबर म्हणजे येणार तुम्हाला तीनशे वीस, म्हणजे जरा वाईट मोठी येणार.
मग तुम्ही सांगू शकाल का तुमचे काय रेट आहे ते?
रेट तुम्हाला मी आता तिथे सांगतो, पण रेट कसं माहिती आहे, रेट आता सध्या वाढले आहे.
हा. हा, आता सीझन आहे.
काजूचे रेट वाढले आहेत.
हा.
साडेसहाशे साडेसातशे किलो आता रेट चालू आहे.
हा. हा.
कारण कसं रेट वाढल्यामुळे काजूचा रेट वाढला आहे.
काजूचा रेट वाढ, बरोबर आहे.
पाकळी वगैरे पण आता पाकळी पण आता साडेसातशे किलो झाली आहे.
आणि हा, म्हणजे जे तुकडे.
हां, तुकडा आहे दोन तुकडे साईज काजूचे.
हा. हे तुमचे कोदे कोदे काजू factory किती वर्ष झाले तरी?
हो हो, वक्रतुंड. मला तर आता मी तुम्हाला सांगतो, मला इथे दोन वर्ष झाली.
तुम्ही ते कामाला?
हो, मी ते म्हणजे मॅनेजर आहे.
हा हा. आणि ओनर ते कधी ते बाहेर जायचे हे.
ओनर ते आहे. हो, ते मालक आहे.
हा.
पण मला इथे दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले.
हो, त्याच्या आधी.
म्हणजे जुनी आहे वाटते ही फॅक्टरी.
हो, पहिली एकदम छोटी होती.
हा.
छोटी म्हणजे सांगतो तुम्हाला, हम्म, ते फॅक्टरी आहेत ना, तिथून एवढंच वगैरे पूर्ण एवढं होतं.
हा. एवढंच होतं. हा हा, आताही मोठी.
त्याच्यानंतर ही बांध बांधलेली आहे. आणि तिथे पण ही माणसंच होते.
हा. तेव्हा हो, त्या काकूंना मी विचारलं, तुम्ही रोजगार करता नाही
हो हो.
खूप माणसं आहेत आणि तेव्हा छोटी होती आणि तेव्हा ना हँड कटर आहे यायचे, हँड कटर यायचे.
हा. हा, हँड कटर असतात.
आता हे हे झाले, हां, मशीनमध्ये झाले ना.
हो हो हो. आता सगळे मशिनरी आहे. हा हा.
ते कसं माहिती आहे, हँड कटरने पायाने हे करायचे त्या त्यावेळी ते होते.
हा. हम्म.
आणि तो कसा ड्रायर छोटा होता त्यावेळेला, आता मोठा सगळं झाला.
हा, आता हे केलंय. नाही आणि अ, म्हणजे एवढे काजू येतात तर तुम्हाला ते हे पण करावंच लागेल असं.
हो. आणि आम्ही नाही म्हणत नाही, कारण कसं काजू बाबा लोड करून ठेवाय, रेट वाढला. आता रेट जरी वाढला ना तर मी रेट देतो.
हा.
आता समजा एकशे चाळीस असेल, एकशे पन्नास रेट आम्ही कधी हे करत नाही, चांगला देतो आम्ही सगळ्यांना.
हा. ते
म्हणजे आम्ही शेवटपर्यंत आम्ही माणसं आम्ही हे करून ठेवतो, जोडून ठेवतो आम्ही.
अ, नाही, जोडून राहावंच लागतं कारण आपला व्यवसाय आहे आणि एक.
कारण कसं माहिती आहे, जरी समजा त्याच्याकडे दहा पंधरा किलो जरी काजू असले, शिल्लक शेवटचे राहतात ना, तरी आम्ही जाऊन घेऊन येतो त्यांच्याकडे.
हा. हा. हा हा.
कसं माहिती आहे, आपलं माणसं आहेत, आपली गिरायक आपण सोडू नये, कारण पुढच्या वर्षी परत ते आपल्यालाच हे करणार, काजू देणार.
हो, तोडायला नाही पाहिजे. हो. हो. हा.
त्याच्यामुळे कसं दहा वीस किलो जरी असले तरी आम्ही घेऊन येतो.
हा. तर अ, आज आपण भेट दिलेली हा अ, कणकवली वरवडा अ, वरवडे ठिकाणी तुम्ही कोदे वक्रतुंड कॅशू factory जी कोद्यांची आहे.
वक्रतुंड. बरोबर. वक्रतुंड काजू, वक्रतुंड कॅशू.
आणि अ, आम्ही अ, म्हणजे बघितली आणि छान प्रोसेस, दादांनी छान प्रोसेस, ते मॅनेजर आहेत आणि त्यांनी एकदम छान प्रोसेस सांगून सांगितली आपल्याला कशा कशा. आणि मेन म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग अ, सिंधुदुर्गातून जास्त येत- म्हणजे जास्त म्हणजे सगळे ऑलमोस्ट सगळे सिंधुदुर्गातूनच येतात काजू. तर एक छान वाटलं की आपल्या सिंधुदुर्गातले जे शेतकरी आहेत, काजू शे- काजूचे हे आहेत, त्यांना एक कुठेतरी अ, हे आहे. आणि रेट आता ते अ, सांगू शकत नाही कारण अ, ते अ, हे आहे. तर आपण पण आता घेणारच आहोत तर रेट सांगू, पण अ, तुम्ही आलात कधी तर अ, या काजू फॅक्टरीला भेट देवा आणि अ, छान प्रोसेस आहे, व्यवस्थित आहे. आणि हो, तर मी ॲड्रेस पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकते हं, आणि नंबर पण टाकते तुमचं, तुम्ही कॉल करून पण त्यांना विचारू शकता. आणि अ, खूप छान आहे, खूप छान प्रोसेस आहे, thank you.
Welcome.
आणि अ, आलात तर कधीतरी ते या, अ, खरेदी करा. आणि अ, म्हणजे प्रॉपर काजू आहेत, असं नाही की कुठे म्हणजे बाहेर आपण डायरेक्ट घेतो ते काय माहीत नसतं आपल्याला कसे असतात, काय त्याच्यामध्ये काय पावडर हे ते टाकून, पण हे एकदम प्रॉपर काजू आहेत आणि त्यांनी एकदम प्रोसेस छान सांगितली. अ, तर आलात तर कधी पण ह्या फॅक्टरीला भेट द्या. तर गाववाल्यांनो, आपलं यूट्यूब चॅनल असा नवीन, तर अ, त्याच्यामुळे आपल्याकडे इक्विपमेंट्स पण कमी असत आणि अ, सगळ्यात जास्त कमतरता भासतात ती म्हणजे माईकची. तर अ, आज आम्ही भेट दिलो अ, काजू फॅक्टरीत, तेव्हा माईक नसल्यामुळे अ, आजूबाजूच्या मशिनरीचा आवाज पण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड झालो असा. म्हणूनच मी तुमका एकदम शॉर्टमध्ये काजू कसे बनवले जातात ही प्रोसेस सांगणार आहे. तर अ, सगळ्यात पहिले काजू आणले जातात, प्र नॉर्मल शेतकऱ्यांकडून, लोकल शेतकऱ्यांकडून जास्त काजू म्हणजे सिंधुदुर्गातून जास्त काजू इथे आणले जातात. त्याच्यानंतर ते बॉयलरला लावले जातात आणि बॉईल म्हणजे पाण्यात बॉईल करत नाही, हा, स्टीमवर बॉईल केले जातात. मग काजू एकदम व्यवस्थित सुकला की त्याच्यानंतर मग तो काजू कटरला लावला जातो. कटरला लावल्यानंतर तो काजू कट होतो, म्हणजे त्याचे दोन पार्ट होतात. अख्खा काजू मधला तसाच राहतो, पण तो बाहेरचा जो त्याचा कवर असतं, आवरण असतं, त्याच्यापासून तो वेगळा होतो. मग तो काजू त्या आवरणापासून पूर्णपणे वेगळा केला जातो. म्हणजे त्याच्या एका साईडला ते बाहेरचं कवर लागलेलं असतं, ते त्याच्यापासून दूर केलं जातं. त्याच्यानंतर मग तो काजू टाकला जातो ड्रायरला आणि ड्रायरला तो काजू एकदम व्यवस्थित सुकून तयार होतो. आता त्याच्यामध्ये कसं असतं की दोन काजूचे प्रकार पडतात, एकतर सालं असणारे आणि बिना सालाचे. तर सालं असणाऱ्या काजूंची प्रोसेस अजून पुढे जाते, म्हणजे सालं असणारा काजू मग वेगळा केला जातो आणि तो मॉइश्चरला टाकला जातो, जेणेकरून त्याच्यामधला जो ओलावा आहे तो पूर्णपणे नष्ट होईल आणि त्याच्यावरचं जे साल आहे ते व्यवस्थित पील केलं जाईल, म्हणजे ते व्यवस्थित काढलं जाईल. त्याच्यानंतर तो मॉइश्चरला टाकला जातो, मग काही तास तो मॉइश्चर होतो. त्याच्यानंतर मग तो पिलिंग मशीनला टाकला जातो आणि मग तो पील केला जातो, म्हणजे त्याच्यातून ते साल आहे ते बाहेर काढलं जातं असं. तर याच्या ह्या फॅक्टरीमध्ये भेट दिल्यावर मला एक गोष्ट आवडली, ती म्हणजे इथे मॅन्युअली काम जास्त चालतं, मशिनरी खूप कमी वापरली जाते. तर ते आम्ही पुढे दाखवलं की ते काका स्वतः सांगतात की आम्ही जास्त मशिनरी असूनसुद्धा जास्त यूज करत नाही, कारण एक कुठेतरी एम्प्लॉयमेंटची संधी मिळाली जाईल. आता जसं की हा काजू आहे तो घरोघरी लोकं नेऊन स्वतः पण तो पील क म्हणजे सोलू शकतात आणि काहीतरी एक किलो काजू सोलल्यावरती शंभर रुपये असं. तरी एक रोजगाराची संधी पण ह्या फॅक्टरीमार्फत उपलब्ध झालेली आहे. आणि ह्या काजूंचे रेट काय आहेत ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. ही रखा कशाला ताई?
हाताला लावायला.
हा, म्हणजे कुसतात वगैरे, मग पटकन पकडायला भेटतात. हा
हा जरा तुका दाखवते हा.
हा.
ही एक साईज हा दाखव.
दोनशे दारवणे ना.
आज फोन लावला ना, फोन लावलात ना?
हे ते मगाशी दाखवले ते तसे आहेत.
साक्षी लावला, तिला म्हटलं कॉल कर, तयारीत राहा म्हटलं, या तिघी करायला
भाज भाजलेले.
ते कसे आहेत?
गेले.
कितीला आहेत ते?
अरे हा तू हा.
नाही, आता जेवायला सोडतात ते.
ही एक साईज आहे.
हा दादा, तुमचे प्रत्येक साईज दाखवा दादा, म्हणजे कोणते कोणते.
दाखव दाखव सगळं दाखव.
फोटो मार.
तर तीन असत
ऑरेंज पेक्षा लस्सी मस्त.
हा,
रेग्युलर साईज हा, मोठी साईज आणि ही चुलीवर भाजली स्पेशल.
अच्छा.
हा.
ही चुलीवरची पण भेटते का स्पेशल?
हम्म.
होय.
ठीक आहे.
त्याच्यानंतर ह्यो एक असा, ही रेग्युलर साईज आहे, ही त्याच्यापेक्षा मोठी आहे, ही
मोठी आहे.
फोटो मारू गयो.
त्याच्यापेक्षा मोठी आहे.
हां,
आठशे नऊशे हजार.
मध्ये कुठला फ्लेवर?
हे तीन हजार आणि हे पण आहे, हे
मला वाटलं कोकम म्हणून हा.
काय
घ्यायला पाहिजे ना.
कोकम.
ही आठशे, ही नऊशे रुपये किलो आणि ही एक हजार रुपये किलो.
होलसेल हा मसाला खारा आणि खारोजा.
ही एक नंबर
तो रेट अप डाऊन होत असता.
हे कितीला?
साईज, ही दोन नंबर साईज आणि ही सर्वात मोठी आहे.
हे कितीला?
साडेआठशे.
उरूस केली साडेआठशे.
ह्यांचे सांगा दादा रेट एकदा.
दुकान
तुम्ही ठेवा सगळ्यांनंतर.
येस.
तीस रुपये.
हां, ही एक नंबर साईज
आपण जरा जेवण आलोय.
नाही नाही ही ॲक्च्युअल रेग्युलर साईज आहे.
छोटी रेग्युलर. हां
ही बसते तुमका आज रेट आता सध्या वाढल्यामुळे ह्यो एकशे चाळीस रुपये पॅकेट बसता.
अगं आले का ते? हा हा, तुम्ही चाललाय ना जेवायला?
सा सातशे रुपये किलो.
हां,
ही आठशे रुपये किलो, ही साडेआठशे चुलीवरची.
चुलीवरची, ही चुलीवरची प्रॉपर चुलीवरची भाजलेली.
आरोग्य
हो,
इकडे
हां,
साडेआठशे.
साडेआठशे रुपये.
हा इकडे आले मोठे.
साडेआठशे आणि छान आहे टेस्ट.
आता रेट बाजूबीचे वाढल्यामुळे रेट जास्त आहे, त्याचा रेट खूप
हा
हां
कमी आहे.
आले ते हॉटेलवर.
हां हां
आता काजू बी दोनशे रुपये किलो झाल्यामुळे हे रेट वाढलेले आहेत.
आरोग्य केस माहित नाही. दिलं का तशीच आहे ती.
कोणचा? हो, झाला.
पैसे
हो,
त्याने तिथे गाडी घातल्या.
हां
ह्यो आठशे रुपये किलो बसता,
इकडे उद्या लवकर पोहोचेल नाही तर
आई जाम
ही नऊशे रुपये साईज आहे आणि ही हजार रुपये किलो.
काही म्हणजे विचार
मला तर शाव्याचा
हां,
नाही करत.
आणि याचं आणि तुम्ही जाम ऐकत नाही.
ह्यो सॉल्टेड हा
हे सॉल्टेड आहे.
हम्म.
नऊशे रुपये किलो, सॉल्टेड मसाला आणि फ्लेवर.
आणि तर काय नाही.
हां,
तो सानिध्य
त्याच्यात
हे तीनही नऊशे.
तो
हो, तो चौदा फ्लेवर येते येतले
काल त्यांना गोळी देताना बघायला
याच्यात चौदा फ्लेवर आहेत याच्यात.
तुमका वन टाईम ह्याच्यात ह्याच्यात ह्यो प्लेन मसालो आणि ह्यो तुकडा, ह्याच्यात
हां,
चांगली रिकवर झाली
पाकळी एक येता, कणी येता, ते
शांत शांतपणे चेहरा
तिला
बरेच त्याच्यात तुकड्यात दहा
पाहिजे.
उगाच भरवायची गरजच नव्हती.
प्रकार आहेत.
ती स्वतःहून मागेल
तुकड्यामध्ये दहा प्रकार आहेत.
दहा प्रकार आहेत, ते
ना
तेव्हा जायचं.
आता नाही.
तेव्हा ते.
हां, पण हे होलसेलच घ्यावे लागतात का, की एक किलो
आजारात कसा असतो, तिला नारळ पाणी
नाही नाही, एक एक
दोन किलो?
देऊन तुम्ही त्यापेक्षा
पाकिट घेतलं तरी द्या.
एक पकेट घेतलास तरी देणार.
बघा परत ती ऍपल खाईल,
सर तुमचा काय
अरे नारळ पाणी, एक
डाळ भात खाईल.
हां
नारळ पाणी एवढा मोठा नारळ होता.
अरे एवढा मोठा आहे तो.
हा
आणि प्रत सगळा हा
मी तेच बोललो
आपण अर्धा प्यायला तरी पोट पुरतं.
आगळा आणि
आम्ही जेवण एक स्किप
तोंडाक लाग.
malvani खाजा
करतो.
वॉशिंग मशीन
वगैरे सगळा, कुळीत पीठ,
वॉशिंग मशीन
आज जेवण स्किप होतं आमचं.
कुळीत पीठ वगैरे सगळा हा असा.
दुपारी तर नारळ पाणी घेतलं ना उन्हाच्या वेळेला, आम्ही जेवत नाही.
आणि
अरे पोटच फुलतो
किती?
हा,
त्याच्यामुळं.
तरी काका किती
आणि मुलांना पण
एक
वर्ष झाली तुमच्या फॅक्टरीत?
फोर्स करत नाही.
दारूने काय कॉन्फिडन्स
जेवणाच्या
बारा वर्ष आम्ही
जेवण
बारा वर्ष झाली.
मग बरोबर केलं
बारा
संतोष तुमचं काय?
ते जर जेवलं असतं तिला अजून
वर्षापूर्वी चालू.
पहिली लहान होती.
पहिले आम्ही चाळीस किलो भाजलो, ऐंशी किलो
अजून आता आजार असतो.
मला माहिती आहे कप प्यायचा.
प्रक्रिया करू म्हणजे काजूगर भाजू.
हां हां,
हम्म.
आता त्याच्यानंतर आता तीनशे वीस
तुम्ही एवढं तिला तुम्हाला कंटू समोर बसून एवढं
रक्त येतं तिला
किलो म्हणजे पाचशे किलो रोज
रक्त
कंटिन्यू थुकून थुकून थुकून.
प्रोसिजर करतो.
आणि कफ
बाबा
दररोज पाचशे किलो प्रोसेस
थुकायचा नसतो, कफ गेला तरी
आहे हो,
होतात
चालतो.
पाचशे किलो
काजू
पण तो कसं जास्त झाला तर थुकायचं
गर नाही, बी बी
बी पाचशे
असं.
हा, इथे आला
किलो बी
पाचशे पाचशे पंधरा,
तर ते स्वतःहून
त्या
त्याला दीडशे किलो
थुकेल.
आत्ता तिला ब्लड यायला लागलं.
हे होणार काय.
तिने दोन तीन महिन्यात
गर होणार.
हां,
ब्लड आलं.
मग पाचशे किलो बी आणि त्याची दीडशे किलो गर निघणार.
गर म्हणजे रॉ
म्हणजे काट्यावर
म्हणून तो बोलला नाही.
मटेरियल पाचशे किलो
रॉ मटेरियल कट होऊन. हा
म्हणजे बी आणि त्याचे गर तुम्हाला दीडशे किलो होणार.
हा, म्हणजे एवढं त्याच्यातून ते रॉ मटेरियल कट होता.
हो हो, पंचवीस सव्वीस टक्के रॉ मटेरियल तुम्ही बघा आता फोडलं दाखवलं नाही
टॉर्चर केलं.
हा, दाखवलंय दाखवलंय मी.
साला ती एवढं गर आणि साल केवढं तुम्हाला
वाट दाबायला लावली रात्री.
हा, तेवढं निघून म्हणजे रॉ मटेरियल खूप जातं.
कोकण, तुम्ही कोकणात ना, मग काय काय होतं.
त्यांनी काल मला विचारलं तुमच्या मुलाला औषध देतो.
तीस टक्के उतार येतात आणि सत्तर टक्के
मी एक मिनिट गप्प राहिलो. बोललो काय होतं देऊ आणखी.
मी ज्यावेळी
रॉ मटेरियल म्हणजे बाद.
हां, हां, हां.
हिला मी तुला सर्दी वगैरे झाली तेव्हा गेली ना डॉक्टरकडे, तर बोलली किती दिवस
मग आता इथे जे एम्प्लॉयी आहेत तुमच्या इथे, ते इकडचेच आहेत सगळे?
सगळे कोकण.
झाले औषध तर दोन तीन दिवस झाले.
आम्ही गावातले म्हणजे एक दोन तीन गावातले
म्हणजे बस करा औषध, आपण तो रिकवर झाला. तीन ते पाच दिवसात
हां, म्हणजे या बायका वगैरे सगळ्या इकडच्या.
का ठेवतो तर त्या गरिबांमुळे मजुरी
एवढं तुम्ही दोन तीन दिवस
बरं होतं, म्हणजे
मिळावं.
केलं तर
रोजगार पण भेटतो.
हे इलेक्ट्रिक आम्ही मशिनरी कमी वापरतो.
काय शरीरात. काय यावेळेस अँटीबायोटिक खाल्लेस तुम्ही
हां.
कशाला तर एक इलेक्ट्रिक
श्रावणाच्या? अरे हे बघ,
अ, काम कमी, कामगार कमी लागतात.
कामगार आमचा एकच हेतू हा की एक पाच एक दहा कुटुंब आमच्यापासून जगूची.
तिला म्हटलं आता तिला सतत काकडी देणार तर काय
रोजगार मिळेल.
शेवटी काय लाईट बिल किंवा मशिनरी खर्च करण्यापेक्षा
डॉक्टर दिली औषधं आणि
तेवढंच होतं.
हे आता आम्ही सोलायला की नाही
चेंज किती करायचे ऍक्च्युली एका डॉक्टरला तरी तुम्ही
सोलायची जी मशीन येते आहे आमच्याकडे, तरीसुद्धा आम्ही हे लोकांकडे सोलायला देतो
हां.
बर्फाचं औषध
हां.
दहा रुपये किलो. म्हणजे तुम्ही आता एक म्हणजे एक
बर्फा ज्यूस तो माझे बर्फ बर्फ टाकून देते.
हां.
तुमच्या घरात एक पंच दहा माणसं आहेत,
तरी बोलली ही
हां.
मग तुमच्याकडे एक दहा किलो तुम्ही काय असतात एक पाच किलो दिले तर
काय काढते ह्यात.
हां.
पन्नास रुपये झाले.
हो.
ब संध्याकाळी बसून ती घरातली लेडीज करू शकतात.
बसून वगैरे सोलू शकतात. म्हणजे हे बरं आहे, म्हणजे रोजगार पण मिळतो इकडच्या इकडे.
हां, मग ह्या रोजगार मिळण्याच्या उद्देशानंच ते आम्ही केलो.
ज्या लेडीज घरा मशिनरी आहे तरी पण.
नाही तर ह्याला हे आहे म्हणजे मशी आहे आमची आहे किंवा आमच्यापेक्षा लोकांकडे मशिनरी मोठमोठे आहे, पण आम्ही काय करतो एक बुवा गरिबाला त्या काम मिळेल किंवा एखाद्याचं कुटुंब चालेल.
हां. हां. हां, हां. कुटुंब हे होईल नाही. आणि अ, आता जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे शिकून पण नोकरी भेटत नाही किंवा ज्या बायका शिकलेल्या आहेत त्या फक्त चूल आणि मूल घरात राहून,
अरे त्या माझ्या गॉगलचं काय केलं असेल बघायला लागेल. गॉगल सीटवर होता नाही
हां हां का हां हां
त्यांना पण घरी बसल्या एक चांगलं काम आहे. म्हणजे एक किलोला काका दहा रुपये, एक किलो काजू सोलले साल काढून, हा ते दहा रुपये मिळा होतात.
दहा रुपये नुसते साल काढणे फक्त काजू गर. हां,
दिवसाला दहा किलो जरी सोलले तरी शंभर रुपये व्यवस्थित घरातलं काम करून होऊ
ते सुद्धा आपल्या घरातलं काम करून नाही सगळ्यांना. हां हां
हे पण ठेवले ना असे.
शकतं काका. म्हणजे एक एम्प्लॉयमेंटचं छान सोर्स दिला.
मग तू आता एक लेडीज आहे, म्हणजे तुला हे म्हणजे लेडीज म्हणून तू तुला हे म्हणजे ह्यांच्यापेक्षा समज म्हणजे कसं तुम्ही आता संध्याकाळी तीन वाजता जेवण झाला की घरातले एक दहा पाच सहा माणसं बसली.
हो, घरी बसल्या बसल्या. हा. हा.
आपल्या घरात कोकणात पंचवीस टक्के एकत्र कुटुंब पद्धत आहे अजून.
हा. हो, असतंय असतंय.
हां, मग ती घरातली माणसं तीन वाजल्यापासून पाच चार वाजा पाच वाजापर्यंत दहा किलो गर केल्याने शंभर रुपये झाले.
हा, बस झाले. हो, शंभर बसले.
परत संध्याकाळी सुद्धा तसंच मग एक माई जेवण करून गेली आणि कोण पुरुष चाल मग ती दहा मग वीस किलो जर त्या बाईने केले एका कुटुंबाने तर त्याला दोनशे रुपये
हा. हो, करू शकतात. हा. दिवसाला भेटतात चहा पाण्याचं.
चहा पाण्याला किंवा एक मुलाच्या दूध पाण्याला काय म्हणजे काय असेल ते गूळ साखर पावडर असं ते ह्या उद्देशाने आम्ही अजून आम्ही आणि वीरनिवर नेरकर म्हणून आहे तर ते सुद्धा गणेश फॅक्टरीवाले ते सुद्धा अजून आम्ही माणसावरच चालवतो.
हो. हम्म. हम्म. हा. मॅन्युअली जास्त तुमचं काम होतं, मशिनरी जास्त आहे पण कमी वापर.
हां, कारण काय मशिनरी आहे पण पण आम्ही आणि आम्ही बघ लाईट बिल मशिनीचं कॉस्ट किंवा त्याचे त्याच्यापेक्षाही आपली आमचा एकच उद्देश की चार माणसं जगतील, बाकी काय त्याच्याबद्दल म्हणजे आम्हाला काय त्याच्यात ना नफा ना नातो लक्षात दिला की ना.
हा, तेवढंच गावच्या लोकांना. हा. हा.
आता आता सुद्धा एकशे सत्तर पंच्याहत्तर नाही किलो बी झालेली आहे, तरीसुद्धा आम्ही आता काय करतो, ती माणसं जर रजेल गेली किंवा त्यांना बंद ठेवलं तर त्यांचं परत चरित्र चालणार नाही, म्हणून हळूहळू धीम्या गतीने त्यांना रिजनेबल हे देऊन, कारण आता एप्रिल मे आता काजूचं सीझन संपलो, बाहेरचे काजू परवडणारे नाही.
वर्कर किलो. हा. हा.
एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये आफ्रिकन असतील किंवा बेनिंग असेल, म्हणजे ते देश त्या देशाचे, तर तो किंवा हे परवडत नाही. म्हणून आता ह्या वर्षी काजू कमी होते. आता ह्या वर्षी का हे आमचा एकच उद्देश आहे की एक चार माणसं हे दहा बारा वर्षांनी.
हा, तरी आता तरी किती वर्कर्स आहेत काका?
आता आमच्याकडे पुरुष एक दोन आहेत आणि पंधरा वीस बायका आहेत. हां, नाही नाही, लेडीजसाठीच हा, म्हणजे हे नव्वद टक्के लेडीजच आहे.
लेडीज आहे, म्हणजे लेडीज ना खूप छान आहे. हा, लेडीजच आहे.
तुम्ही कुठे तुम्ही फॅक्टरीत गेला, तुम्ही आता इर विरण वगैरे गेला ना, कुठच्याही फॅक्टरीत जावा की तुम्हाला नव्वद टक्के लेडीज मिळणार.
हा, लेडीजच हो. हा हा. हम्म.
कारण पुरुषाचं कामच काय नाही, फक्त कसं भाजणे
लेडीज मिळेल. काय नाही हो, आणि लेडीजला एक चान्स मिळतो कामाचा कुठेतरी.
असा एक तो आमचा एक उद्देश.
हो, छान आहे. काकांना म्हणजे अं, आम्ही पण फर्स्ट टाइम भेट दिली आणि आम्हाला पण एक आमचे ते ड्रायव्हर काका काल आम्ही गेलो होतो, त्यांनी सांगितलं होतं की ते
सांगितलं हा.
कोण ड्रायव्हर?
येऊन हे करा.
राजू कोरेगाव.
काय त्यांचं नाव?
राजू कोरेगाव.
राजू कोरा.
राजू कोरगावकर आहेत ना?
तर अं,
हा तो
कोरे.
कोरगावकर,
हा, तर
कोरगावकर हा.
कोरगावकर.
अ, त्या काकांनी आम्हाला सांगितलं होतं म्हणून आम्ही भेट दिली आणि आम्हाला पण खरेदी आणि खूप छान वाटलं बघून. आणि मेन म्हणजे त्यांचा जो मोटिव्ह आहे
ते ॲम्ब्युलन्स चालवतो ना, ॲम्ब्युलन्स.
हां, ॲम्ब्युलन्स चालवतात कोण राजू कोरगावकर?
एम्प्लॉयमेंटचा आणि जास्त करून लेडीज लोकांना एम्प्लॉयमेंट, तर अ, खूप छान.
बारीक बारीक चालतो.
आणि किती चौदा वर्ष काहीतरी
हां हां.
चौदा वर्ष आम्ही
चौदा वर्ष झाली काका एक्सपिरियन्स दिसत आहेत एकदम. आणि अ, खूप छान वाटलं भेट देऊन काजू फॅक्टरीला आणि बघितलं स्वतःहून की कशा बनतात काजू. आतापर्यंत माहीत नव्हतं, घरी फक्त जाळून बनवायचो. तर आलात कधी तर काकांच्या काजू फॅक्टरीला भेट द्या. वक्रतुंड कॅश्यू factory, वरवडे, कणकवली, तालुका कणकवली.
कणकवली.
आणि मी डिस्क्रिप्शनला देते काकांचा नंबर वगैरे, काय असेल तर कॉल करा. आणि अ, खूप छान वाटलं, आला तर नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
हां.